शिवसैनिकांना असं वाटते की उद्धव साहेब व राजसाहेब हे दोन्हीही आमचे बंधू, ठाकरे बंधू एकत्रित आले तर महाराष्ट्राला जो ठाकरे ब्रँड आहे तो परत एकदा सिद्ध होईल आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मराठी माणसाचा हा भगवा डौलाने फडफडणार.
पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात ठाकरे ब्रँड चालतो आणि ठाकरे ब्रँडमुळेच आतापर्यंत जेही कोणते पक्ष सत्तेत आले ते फक्त ठाकरे ब्रँडच्या भरोशावर. जर शिवसेना मनसे युती झाली तर दुसऱ्या कोणत्याच पक्षाचं काम पडणार नाही आणि ठाकरे ब्रँडच एवढा चालेल की ठाकरे ठाकरे ब्रँड हा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशावर आमचीच सत्ता राहील.
महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रँड वीस वर्षापासून विभागलेला ब्रँड ठाकरे एकत्र येण्याच्या दिशेने पाऊल पडली. मात्र आता याच ठाकरे ब्रँडला एकत्र येण्याच्या पूर्वीच तळे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामागचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये झालेली भेट. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस ठाकरे बंधूंचा एकमेकांना साथ प्रतिसाद, एप्रिल ते जून प्रस्ताव कोणी द्यायचा यावर घोळ अडलं. सहा जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल, उद्धव ठाकरे यांचे स्पष्ट संकेत. बारा जून दोन हजार पंचवीस राज ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांची भेट. दोघे भाऊ एकत्र आल्यास नवगणित निर्माण होऊ शकतं असं बोललं जात आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये राज उद्धव यांची युती भाजपाला थेट आव्हान ठरू शकते असा राजकीय विश्लेषणाचा थोर आहे. मात्र ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीला फरक पडणार नाही असं भाजपा नेते सांगताय. असं असतानाही आता देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्याने आश्चर्य निर्माण होत आहे.
राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्रात बदल घडेल आणि राजसाहेब ज्या मार्गावर जे मार्ग सांगतात त्याच मार्गावर आम्ही चालतो. निश्चित राजसाहेबासारखा माणूस हा महाराष्ट्राच्या उन्नतीचा विचार करतो, त्यामुळं राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे एकत्र आले तर निश्चित ठाकरे ब्रँड ज्याला म्हणून राहिले, निश्चितच तो ठाकरे ब्रँड आपलं कर्तृत्व दाखवेल हा मला विश्वास आहे.
महापालिका निवडणुकीमध्ये मनसे स्वतंत्र रिंगणात उतरणे महायुतीला फायदेशीर ठरेल. मनसे स्वतंत्र लढल्यास मराठी मतांमध्ये फूट पडेल. मनसेच्या मराठी व्होट बँकेचा फायदा करून घेण्याचा भाजपाचा प्रयत्न असणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेला पक्षाला फटका बसू शकतो. राज ठाकरेची साथ मिळाल्यास महायुतीचे बळ वाढणार आहे. भाजपाला आवश्यक असलेली ठाकरेंची साथ मिळणार आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिकमध्ये महायुतीला फायदा होईल.
देवासोबत की भावासोबत? खरं तर गेल्या आठवड्यापासून ठाकरे पक्षांसाठी दोनही पक्षांचे कार्यकर्ते चर्चावले आहेत. डोंबिवली, नाशिक, अमरावतीसह अनेक ठिकाणी शिवसैनिक, मनसैनिक एकत्र आले. सेना भवर व शिवा तीर्थावर निवासस्थानाबाहेर आदित्य ठाकरे व राज ठाकरे यांचे बॅनर फडकले. मात्र राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फिरणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.